Sanej Ayurvedic food supplement and medicine. विधानसभा इच्छुकांचे पूर पर्यटन, प्रशासनाला होतोय त्रास. हिंगोली जिल्ह्यात मागील 4 दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत आहे. या पावसामुळे हिंगोली शहर असेल, कळमनुरी, वसमत, सेनगाव या ठिकाणच्या शहरी भागातील घरांमध्ये पावसाचे पाणी साचले. यामुळे सामान्यांचे संसार उघड्यावर पडले. यासोबतच झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतातील पिकांचे अतोनात नुकसान झाले. हिंगोली जिल्ह्यातील अनेक नद्यांना, नाल्यांना पूर आल्यामुळे अनेक नागरिक हे अडकून पडले. या भयानक परिस्थितीचा सामना करण्यासाठी जिल्हा प्रशासनाने मोठ्या प्रमाणावर बचाव कार्य सुरू केले. अनेक बचाव दल हे नागरिकांच्या मदतीसाठी धावून गेले. हा तर झाला एक भाग. आता दुसरा भाग म्हणजे अगदी काही दिवसांवर महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. हिंगोली जिल्ह्यांमध्ये 3 विधानसभा क्षेत्र असून प्रत्येक पक्षात मग अपक्षही का असेना विधानसभा इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. हे विधानसभा इच्छुक स्वतःची प्रसिद्धी मिळवण्याची एकही संधी सोडताना दिसत नाहीत. अशात एकीकडे अतिवृष्टीमुळे नागरिकांचा संसार उघड्यावर आला असेल किंवा त्यांचा जीव धोक्यात आला असेल, हे विधानसभा इच्छुक मात्र स्वतःची प्रसिद्धी करताना दिसत आहे. जिल्हा प्रशासनाने पाठवलेले बचाव दल मोठ्या प्रमाणावर आपलं कार्य चोखपणे करत नागरिकांचा जीव वाचवत असताना हे विधानसभा इच्छुक मात्र कॅमेरे घेऊन, मोबाईल घेऊन थोडेफार बचावाचा देखावा करत, नागरिकांना मदतीचा देखावा करत स्वतःचे फोटो व्हिडिओ व्हायरल करून आम्ही अशा अतिवृष्टीमध्ये नागरिकांना कशा प्रकारे मदत केली हे भासवण्याचा प्रयत्न करत आहेत. अनेक विधानसभा इच्छुक पूर परिस्थिती, पिकांच्या नासाडीची पाहणी करत आहेत. म्हणजे असं म्हणता येईल की हे विधानसभा इच्छुक पूर पर्यटन करताना दिसत आहे. विधानसभा इच्छुकांच्या पूर पर्यटनामुळे प्रशासनाला मात्र हा त्रास सहन करावा लागत आहे, कारण त्यांच्या बचाव कार्यात खोडा निर्माण होताना दिसत आहे. आता हा भाग वेगळा की या विधानसभा इच्छुकांच्या पाहणीमुळे त्या शेतकऱ्यांचा काय फायदा होणार आहे, कारण हे ना तर लोकप्रतिनिधी आहे नदी आहेत ना अधिकारी आहेत. त्यांच्या हातात कोणतेही अधिकार नसताना त्यांनी पाहणी केल्यावर नेमकं शेतकऱ्यांचा फायदा काय होणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. असे नागरिक किती अडचणीत असले तरीही विधानसभा इच्छुक स्वतःच्या पब्लिसिटीसाठी सरसवताना मात्र दिसत आहेत. ही परिस्थिती फक्त हिंगोली विधानसभेची नाही तर हिंगोली, कळमनुरी, वसमत तिन्ही विधानसभेतील इच्छुक हे कॅमेरे, मोबाईल घेऊन फोटो व्हिडिओ काढून सामाजिक माध्यम असतील किंवा पत्रकारांना घेऊन स्वतःची प्रसिद्धी करून घेत आहेत. आता भाग तिसरा, विधानसभेसाठी इच्छुक असलेले एक प्रकारचे माणसं आपण पाहिली. आता तर आपण बघणार आहोत दुसऱ्या प्रकारचे विधानसभा इच्छुक. एरवी हे दुसऱ्या प्रकारचे विधानसभा इच्छुक सामाजिक कार्याचा आव आणतात, मात्र अशा भयान परिस्थितीत नागरिकांना मदतीसाठी कुठेही दिसत नाही. स्वतःच्या घरी बसून घरी चहाचा भजाचा आस्वाद घेत हे पावसाचा आनंद घेत आहेत.
सोयीनुसार बाहेर पडून पुन्हा एकदा समाजसेवेचा देखावा करतील आणि आम्हीच जनतेचं कल्याण करणार असं छाती ठोकपणे सांगणार. सामान्यातून मात्र एकच आवाज पुढे येत आहे की घरात बसलेले इच्छुक असतील किंवा प्रसिद्धीसाठी हपापलेले मदतीचा देखावा करणारे इच्छुक असतील, किमान अशा वेळी तरी जनतेची थट्टा करू नये आणि शेतकऱ्यांना, नागरिकांना कशा प्रकारे शासनाकडून मदत मिळवून देता येईल यासाठी त्यांनी प्रयत्न करणं अपेक्षित आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.